त्यांचं आंदोलन आहे, त्यांनी चालू ठेवलं आहे. किती दिवस उपोषण करायचं हे त्यांनी ठरवायचं आहे.
तर त्यांनी असा निर्धार केलेला आहे, जोपर्यंत हा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे.
आज मी म्हटलं ना, आंदोलन करताना त्यांची भूमिका घेण्याचा त्यांचा अधिकार आहे, ते आणि शासन बघतील.
दुसरं अ, असा प्रश्न आहे की ते म्हणता आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे, असा त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
आता ओबीसीने ठरवायचं आहे काय करायचं आणि काय नाही करायचं आहे ते.
हम्म.
Thank you. मी म्हटलं ना, शासन आणि संघटन हे बसून ते ते ठरवतील, जे ठरेल त्याला आपण मान्यता द्यायची आहे.
दुसरं असं आहे की
कोर्ट बघेल मग ते मा ते का कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे.
हं. दुसरं असं आहे की सर, आपण कायदे तज्ज्ञ आहे. पोलिसांनी त्यांनी जे परवानगी दिली होती, आज फक्त अ, एक दिवस वाढवून दिला होता, तर आता दिवस वाढवून देणार आहे का त्यांना काय?
मला माहीत नाही त्याच्याबद्दल, मला काहीच माहीत नाही. Thank you. चालेल.